वाऱ्याने जायचं काम आहे, वारच तेवढं आहे असं. मित्रांनो पाहू शकतात हे काय असं उतरायला खतरनाक जायचंय. इथं पहिला रोड होता वाटतंय, तुटला आहे. तर चला इकडून बिथाडे हळूच जायचंय. एवढं काही नाही, नॉर्मल आहे, एवढं काही घाबरायसारखं नाही, एकदम साधा रस्ता आहे कडाकडा. तर आपल्याला पहिल्यांदाच गावात विचारलं होतं.
हा.
खतरनाक खतरनाक डेंजर अशी शिडी बघत जा. आणि तिकडे कोण दाखव.
हा दिसतंय ना.
दिसतंय का? झूम करून दाखवा कोण चाललंय काय की. हां बघ आपण आलेला रोड, त्या गावातून आलेलो मांजरसुंबा गाव, तिथून रोड वाडा किल्ला, कोणता किल्ला आहे माहीत नाही, किल्ला कोणता आहे? खतरनाक खतरनाक येऊ मग वारं लई आहे. अयो दिसतोय ना?
वारं जातोय.
वाऱ्याने जायचं काम आहे, वारच तेवढं आहे असं.
वाऱ्याच्या विरुद्ध चालत या ना तुम्ही. असं असं इकडून इकडे चालत आहे. एखादा या फेका ना. ते नाही नाही, त्या झाडाचं पान आहे ना, ते झाडाच्या पाना घ्या, ते फेका नाही. हा.
फिरायला येते. पाहू शकतो खूप असा जोर जोराचा वारा वारा, खतरनाक खतरनाक वार आहे, खतरनाक, एकच नंबर. हा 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 याच्यामुळेच पावसाळ्यात फिरायला जायला पाहिजे. किती बी त्रास झाला, गरमाई झाली, घाम आला तरी गार वारा सुटला की अशी अंगात मस्ती वळवळ करते सगळ्यांच्या. पाहू शकते किती मस्त यू आलेला आहे इकडला. चला चला. हा जुनं बांधकाम आहे ते, गड किल्ल्याचंच बांधकाम आहे म्हणायचं. चला आतमध्ये काय बघू आपण, काहीतरी आहे म्हणते तर. आयो
इथून उतरते बरं का.
उतरायलाय हळूच हळूच हळूच. चला चला, पावसा पाण्याचं खेळी जातं बिप इचू काटा. चला. ओ इकडून काय मस्त येऊ आहे बघायला. काय मस्त येऊ आहे इकडून बघायला.
बाबा बाबा बाबा
बघा बघा तुम्ही, तुम्हाला दाखव थोडं पुढं वा.
दागडा
लय काठाव नका जाऊ, खोल दरी आहे. हा ओके, हे धरा बाटली धरा, बाटली धरा, बाटली धरा.
जा ना.
हो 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 दामानी काय काय बघताय? ओ मित्रांनो पाहू शकतात हे काय असं उतरायला पायऱ्या पायऱ्या कशासाठी केलेलं असेल माहीत नाही. खाली उतरायचं, खाली उतरली इकडं बघा, खाली खाली कशी आहे दरीच्या खाली, खोल अशी दरी आहे खाली. कशाला उतरायचं काय माहीत, बाटल्या पडल्यात. हे बघा इथून खाली उतरायला पायऱ्या आणि तिथं गेलं की त्याच्यानंतर खोल, त्याच्यानंतर बी खाली असं बघा बॉटल पडलंय, त्याच्यानंतर इकडं खोल दरी. चला राजवाडा मात्र खूप भारी आहे जुन्या काळातला.
इथं ना, इथं का नाही डॉन
ओ हे पाहण्यासारखं आहे, हे असून खूप सुंदर आहे. खाली उतरण्यासाठी पायऱ्या केल्यात, पण खाली उतरून करायचं आहे काय, डायरेक्ट दरी बघायची. दरी
तिथं मार्ग होता काय पळून जायचा?
मार्ग होता काय की शॉर्टकट? मला हा बहुतेक तो जुना असा शॉर्टकट हीच होता वाटतंय बरं का, पळायसाठीच असणार आहे. जर कुणी हमला केला तर ह्या वाटाने चोर वाटा असेल ती बहुतेक.
याच्यातून पळून जावं असणार ते.
जास्त आपण काठावर खाली बघू शकतात, मला नाही दिसणार पण कॅमेऱ्यामध्ये दिसल. एकच नंबर बघा हे किती उंच आहे. येऊ द्या, दिसतंय खतरनाक खतरनाक डेंजर.
हा
अशी शिडी बघत जा. आणि तिकून चालायचं चलो, ती दिसतोय वाटाने. काय झूम करून दिसन ते, तसं तर काय दिसणार नाही. दिसतंय कोण दाखव, दिसतंय का?
हा दिसतंय ना.
झूम करून दाखव कोण चाललंय काय की. पण लय असं जवळ दिसतंय पण लय लांब आहे राव अंदाजे, म्हणजे लय उंच आहे ना ती,
अरे अर्ध्यातून तिथून आपण किती खाली आहे अजून जंगल आहे ना ते खालचं.
लय खाली आहे, जंगल आहे, त्याच्या खाली जंगल आहे, त्याच्या खाली मग पुन्हा रान आहे. चला लय उंच आहे, इथूनच बघितलं तर भ्या वाटतंय, ते तर लयच लांब आहे. हे बघू शकतात लोक, हे बघा झूम केल्यावर स्पष्ट दिसत नाही, इतके उंचावून सुद्धा गाडी बैल मोटरसायकल आणि 2-3 व्यक्ती इथं. आणि बघा हे किती लांब येतं, दूर येतं, किती उंचावर येत आपण. हे आपण या किल्ल्यातून त्यांना पाहू शकतो. शेतात शेतात काम करत आहे, दिसते तुम्हाला नाही? मी दाखवतो शॉर्टकटमध्ये. हे बघा हे दिसतंय थोडं थोडंसं गाडी एक, आणि तिथं तिथं म्हणजे इंत खूप असं उंचावर आहे हे. आणि हे बघा इथला व्ह्यू कसा आहे, किती मस्त व्ह्यू आहे, असं उंच येऊन व्ह्यू मस्त शेत खूप असा. आणि हा एका किल्ल्यावर आलो, कोणता किल्ला आहे माहीत नाही, पण खूप असा उंचावर किल्ला आहे. तर आपण पाहू शकतो ती उंचावर, आपण त्या ठिकाणी गेलतो, त्या ठिकाणाहून खाली पाहिलं होतं तर खाली बाटल्या दिसत होत्या. हे टाके आहेत बघायला. असंच पुढं काय आहे का बघायला बघू आपण. हे टाके लय खराब झालेले आहेत, पहिलं पाणी साठवण्यासाठी असेल. आणि ते बुरुंज बी आहे, खतरनाक टाके आहेत तिकडं पाण्याचे, इमर्जन्सीला टाके बघ काहीच नाही, फक्त पाण्याचे टाकं इथं बघण्यासाठी. आणि इथून खालचं अजून बी येऊ बघू शकतो. मी खाली आलतो टाके बघण्यासाठी, तर खूप असे चांगल्या प्रकारे टाके येतं. कोण काय तोडतंय काय, कटकट वाजतंय, फांटी तुटली का काय? चला टाकं बघू शकतात. आणि वरचा येऊ मगाच आपण पाहिलं ते खतरनाक असं वर आपण ह्या राजवाड्यात गेलो तर राजवाडा तर डोक्यावर पडल्यासारखंच वाटायला लागलाय का पडतोय का काय असं वाटायला, इतका खतरनाक यू आहे इथला. आणि हे टाकं खाली पाण्याचं, मग तिथं पाणी वरचं पाणी इथं सोडून साठवण्यासाठी असेल, मागाचं होल आपण दाखवलेलं. आणि चला इथून आपलं असं टाके पूर्ण काहीतरी बांधकामाने बांधून घेतलंय टाकं पूर्ण. आणि ह्या साईडला असेल. चला तर पाहून झालंय आता हळूहळू चला. खतरनाक रोड आहे, वर टाकं, खालचा व्ह्यू. चला चला डेंजर्स खतरनाक व्ह्यू. आपल्या नगरमधला किल्ला आहे, कोणचा सीताची नाणी असं म्हणत होते, पण कोणचा किल्ला माहीत नाही, पण आलो तर खरं टाके बघितले आणि भरपूर असं किल्ला भरपूर दिवसांनी इच्छा होती, 2-4 वेळेस आलो तो किल्ला बघणं नाही झालं, पण आज खास वेळ काढून किल्ला बघता आला आपल्याला. चला सुंदर असा व्ह्यू आहे आणि सुंदर असा किल्ला आहे, खाली बी पाहू शकतो. आणि अजून आपल्याला वर जायचं, निम्यातच आलो आपण. हे बघा खतरनाक कडाकडाने जायचं आपल्याला, खतरनाक खालचा व्ह्यू, इकडं एकदम कड आणि आपल्याला जायचं इथं पाय द्यायचा खड्ड्यात. त्याच्यानंतर इकडे खतरनाक दरी, पण मस्त एक नंबर. कडाकडाने कडाकडाने जायचंय. इथं पहिला रोड होता वाटतंय, तुटला आहे. तर चला इकडून बिथाडे हळूच जायचंय, एवढं काही नाही, नॉर्मल आहे, एवढं काही घाबरायसारखं नाही, एकदम साधा रस्ता आहे, कडाकडाने मस्त आहे आणि सावकाश चाललं तर काय अडचण नाही. चला चला तर आता लागलेलं आहे तिथून पायऱ्या, आता काय अडचण नाही. इकडे पलीकडे बी काय असेल तर काय माहीत नाही. चला आता आपल्याला वर जायचं टप्प्या टप्प्यानी. चला खतरनाक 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 असं यू आहे. टाके आहेत खाली बघायला, ते गावातले जे काकांनी सांगितलं होतं खाली टाके आहेत, मग खाली जाऊन आपण आता टाके बघितलेले आहेत. वर यायचं, शिडी लागलेली आहे, आता चालायचं. तर आपल्याला पहिल्यांदाच गावात विचारलं होतं, तर वर काही नाही म्हणले, एक जुना किल्ला होता आणि टाकी आहेत पाण्याची, बाकी सगळी पडझड झालेली आहे. तरी आपण चांगल्या प्रकारे इथला व्ह्यू पाहिलेला आहे आणि दाखवण्याचा चांगला प्रयत्न केलेला आहे. या शिड्या चढून वर आलोत, टाकी इकडे खाली येतं, ह्या साईडला टाकी येतं, इकडून आपण असं साईडनी चलत चलत आलेलो इथं. आणि चला आता वर जायचंय, वरचा व्ह्यू दाखवतो. वर आता ह्या पायरीनी वर जायचं आपल्याला.
चला तर वर हळूहळू. पोरं कुठं थांबलेत बघावं लागेल. पोरं येतो म्हणले होते का नाही आले. नगरमध्ये बी आपलं एवढं बघायला आहे, माहीत नव्हतं. गेले कटाळे का काय.
राणीचा माल पाहिजे.
राणीची माल आहे का? चला राणीचा माल बघायला. राणी येत असेल फिरायला वर हवा घ्यायला. हां चला, खतरनाक असं यू मधून कसं वाटतंय. यू पण भारीच येतो राव, एकच नंबर. कुठे ती गाव आपलं? मांजर, मांजर काहीतरी, मांजरसुंबा का काय काहीतरी गाव. मस्त यू राव. वारं पण खूप सुटलंय. बांग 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 बांग.
हा, कोणत्या गाडी कालच्या? हम्म.
आपल्या गाड्या लावलेल्या गाड्या पाहू शकतात कुठे आहेत गाड्या. इथं गाड्या लावल्यात आपण. इथून असाच रोड आहे, शॉर्टकट मार्गाने चाललेले आहेत. कुठे गेली? हळूहळू आपल्याला पण इथून जायचं का शॉर्टकट मार्गाने थेट असंच गाड्यापाशी. तर ही गाडी आपली बारीक छोटीशी गाडी आपली, आणि तिकडून कोणतरी यायला लागले आणि हे जोडीदार चाललेत आपले. आपण पण शॉर्टकट मार्गानेच जाऊ. इथून रोड आहे. तर त्या किल्ल्यापासून आपण असंच चालत आलो. इथं पण जबरदस्त चढाई उतारी, उतरताना दमादमाने चला, हळूहळू हळूहळू. इथं जास्त स्लिपरी विरी आहे. हा हा दाखवू तुम्हाला. आपल्या गाड्या तिथं लावलेल्या आहेत आणि आपले जोडीदार उतरत आहेत. दमाने सावकाश.
हम्म.